तीर्थक्षेत्र कोथळी येथून आदिशक्ती संत मुक्ताबाईची पालखी ही विठोबाच्या भेटीला पंढरपूरला निघालेली असून आज अंबड येथून आदिशक्ती मुक्ताईच्या पालखीचे प्रस्थान झाले आणि आजचा जो मुक्काम आहे तो वडीगोद्री येथे आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात विठोबाचे भजन गात मुक्ताईचा जयघोष करत ही पालखी मार्गक्रमण करत आहे. 13व्या दिवशी ही पालखी वडीगोद्री इथे मुक्काम करणार असून अंबड येथून नुकतेच या पालखीचे प्रस्थान झालेले आहे. बघा, ह्या पालखीचे पूर्ण चित्र, पालखीचे संपूर्ण स्वरूप आपल्याला बघता येईल या व्हिडिओमध्ये.
तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, तुकाराम,
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका. Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मुक्ताई.